नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आपण आपल्या मागील एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की विटामीन B twelve हे आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे. विटामीन B twelve म्हणजे काय, तर विटामीन B twelve कमी झालं आहे, आपल्या शरीरात त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, हे आपण घरच्या घरी कसं ओळखावं यासाठी मी एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. त्याचाच आपण दुसरा पार्ट म्हणायला हरकत नाही. तर आपण आजच्या या दुसऱ्या पार्टमध्ये किंवा या दुसऱ्या व्हिडिओमध्ये विटामीन B twelve ची कमतरता का आपल्या शरीरामध्ये होते हे आपण बघणार आहोत. आणि जे काही विटामीन B twelve आपल्याला घरीच जाणवते की आपलं विटामीन B twelve कमी झालेलं आहे, तर त्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. विटामीन B twelve हे एक वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे. त्याला आपण स्टोअर करू शकत नाही किंवा आपली बॉडी त्याला तयार करत नाही, तर आपल्याला ते बाहेरून म्हणजे आपल्या जेवणातून आपल्याला ते घ्यावं लागतं. तर विटामीन B twelve हे कमी होण्याचं काय कारण आहे? त्याची कारणं दोन आहेत. एक तर जे लोक शुद्ध शाकाहारी असतात त्यांच्या शरीरामध्ये विटामीन B twelve कमी असण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यानंतर दुसरं कारण की आपल्या रोजच्या जेवणामध्ये विटामिन ट्वेल्व हे आपण घेत नाही किंवा घेत असल्यास ते आपण रोज घेत नाही आणि त्याचं प्रमाण हे खूपच अल्प आहे की जेवढी आपल्या शरीराला विटामीन B twelve कमतरता गरज आहे त्या कम्पॅरिझनमध्ये आपण ते फारच कमी घेतो आहे. हे त्याचं दुसरं कारण असू शकतं. त्यानंतर आणखी एक कारण आहे की आपण विटामीन B twelve तर घेतोय पण त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या बॉडीमध्ये होत नाही. जर आपल्या बॉडीमध्ये बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होत नसेल तर आपलीला विटामीन B twelve कमतरता होईल. बऱ्याच वेळी काय होतं ना की कॅन्सर किंवा कॅन्सरसारखे काही आजार आहेत की जिथे आपल्याला केमोथेरपीची गरज पडते, त्यावेळी हे केमोथेरपी जेव्हा आपण घेत असतो किंवा घेतलेली असते त्यावेळीसुद्धा विटामीन B twelveचं प्रमाण हे खूपच कमी झालेलं असतं.
सिव्हिअर डेफिशियन्सीमध्ये ते जातं. त्यानंतर जे लोक ड्रिंक करतात, ड्रिंक म्हणजे दारू वगैरे पितात, त्यांच्यामध्ये सुद्धा विटामीन B twelveचं प्रमाण खूप कमी झालेलं असतं किंवा कमी होतं. किंवा जे डायबिटीज पेशंट असतात, जे नेहमी डायबिटीजचे टॅबलेट्स घेत असतात, त्या डायबिटीज पेशंटमध्ये सुद्धा वारंवार बी ट्वेल्वचं प्रमाण हे कमी असतं. हे झालं की कशामुळे विटामीन B twelveचं प्रमाण आपल्या शरीरात कमी होतं. मग हे बी ट्वेल्व जे आहे हे आपण घरच्या घरी कसं कव्हर करायचं? डॉक्टर हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आपल्याला टॅबलेट्स, इंजेक्शन आहेच, परंतु आपण आपली घरच्या घरी कशी काळजी घ्यायची, तर कुठले कुठले पदार्थ आपण खायचे की ज्यामधून आपल्याला विटामीन B twelve मिळेल. आज आपण फक्त शाकाहारी व्यक्तीविषयी बोलणार आहोत, शाकाहारीबद्दल बोलणार आहोत की असे कुठले शाकाहारी पदार्थ आहेत की ते खाऊन आपण आपलं बी ट्वेल्व मेंटेन ठेवू शकतो आणि होणारे जे काही बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे जे होणारे त्रास आहे त्यापासून दूर राहू शकतो. तर पहिलं आहे की जो काही जी लोकं मांसाहार करतात किंवा जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांना भरपूर फिश आहे, चिकन सूप आहे, या सगळ्यामधून त्यांना विटामीन B twelve मिळतं आणि ते चांगल्या प्रमाणात त्यामध्ये उपलब्ध असतं. परंतु शाकाहारी व्यक्तींचं काय की जे प्युअर व्हेजिटेरियन आहे तर त्यांच्यासाठी आहे की त्यांनी फर्मंट केलेले पदार्थ, फर्मंट केलेले पदार्थ म्हणजे काय, तर इडली आहे, डोसा आहे, उत्तप्पा आहे, यासारखे अप्पे आहे, यासारखे जे फर्मंट केलेले म्हणजे आपण आंबवलेले पदार्थ जे म्हणतो ते पदार्थ खायचे. या आंबवलेल्या पदार्थांमध्ये विटामीन B twelveचं प्रमाण आहे. सो आपण नेहमी नियमित विटामीन B twelve आपलं कॉन्स्टंट ठेवण्यासाठी आपण या पदार्थांचा समावेश आपल्या जेवणात, आपल्या खाण्यापिण्यात, आहारात करावा. त्यानंतर जे काही आंबवलेले तांदूळ असतात, म्हणजे आंबवलेला भात किंवा आंबवलेले तांदूळ, ते दह्यासोबत मिक्स करून सुद्धा आपण चांगल्या प्रमाणात म्हणजे तांदूळ फर्मंट करायचे आणि त्यात ते थोडेसे शिजवून त्यात दही मिक्स करून जर आपण खाल्लं तर आपल्या शरीरातील जे उष्णता वाढलेली असते ती उष्णता कमी होते आणि विटामीन B ट्वेल्वचं जे ॲब्सॉर्प्शन आहे ते ॲब्सॉर्प्शन वाढतं आणि आपल्या शरीराला बी ट्वेल्व मिळते. त्याचप्रमाणे तिसरं जर आपण बघितलं तर दुधाचे पदार्थ. दुधाचे पदार्थ म्हणजे दूध आहे, दही, ताक, पनीर यापासून सुद्धा आपल्याला बी ट्वेल्व मिळतं. तेव्हा आपल्या रोजच्या आहारात, रोजच्या खाण्यापिण्यात दूध, दही, पनीर, ताक या पदार्थांचा समावेश करणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं चणा आणि पनीर याचा चाट जर आपण करून खाल्ला तर त्याच्यामुळं आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात बी ट्वेल्व मिळतं आणि त्याचं ॲब्सॉर्प्शनसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात होतं. त्यामुळे तुम्ही चणा आणि पनीर याचा चाट बनवून जर खाल्ला तर ते खूप कसं आहे ना की आपण हॉटेलमध्ये जातो तिथे आपल्याला चटपटीत पदार्थ आवडतात, तिथे आपण चाट खातो, पण तेच पदार्थ जर आपण घरी करून खाल्ले तर आपल्याला खूप चांगला फायदा होईल आणि आपलं बी ट्वेल्व चांगलं राहील. त्यानंतर परंतु हे जरी सेकंड आणि खूप महत्त्वाचं म्हणजे अंडी. अंड्यामधील बऱ्याचदा काय होतं की मुलांना स्पेशली की मुलांना तो जो येलो कलरचा बल्क असतो तो नाही आवडत, ते फक्त व्हाईट व्हाईट काढतात आणि झालं. पण जो येलो अंड्यातील जो येलो प्रकारचा जो बल्क असतो, येलो कलरचा जो बल्क असतो त्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण असतं, त्यामध्ये B twelve vitamin B twelve असते. तेव्हा मुलांना जर मुलं तशी खात नसेल, जर तुम्ही बॉईल करून त्यांना तसंच्या तसं देत असाल तर मुले ती किंवा बरीचशी मोठ्या व्यक्तींना पण ते आवडत नाही, सो ते काढून टाकतात आणि वाईट भाग काढ खाऊन टाकतात फक्त. सो त्याच्यासाठी त्यांना भुर्जी करून किंवा अशा पद्धतीत को तो येलो बल्ब जो आहे अंड्यांचा तो आपल्या पोटात जाईल या पद्धतीचे काही खाद्यपदार्थ बनवून एखादा नवीन क्रिएटिव्हिटी करून किंवा जे पारंपरिक आहे किंवा भातात मिक्स करून वगैरे तुम्ही खाऊ शकता, मुलांना देऊ शकता. सो हे जरी असेल पण जर तुमचं विटामीन बी फारच कमी झालं असेल तर या पदार्थातून, या खाण्यातून ते भरून निघायला वेळ लागेल.
सो विटामीन B ट्वेल्वची रेग्युलर चेकअप करणंसुद्धा फार गरजेचं आहे की क्लिनिकला जाऊन आपलं बी ट्वेल्व योग्य आहे की नाही हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जे जर खूपच सिव्हिअर डेफिशियन्सीमध्ये असेल तर आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्याने टॅबलेट्स ऑर इंजेक्शनचा कोर्स घेणे गरजेचं ठरते. पण तशी वेळ येऊ नये यासाठी आपण दैनंदिन आपल्या जीवनामध्ये हे पदार्थ सामील करावेत, त्यांचा समावेश करावा, हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जो बी ट्वेल्व म्हणजे काय, बी ट्वेल्व आपल्या शरीरातील कमी कसं झालेलं आहे आणि ते आपल्याला कसे, त्याचे सिम्पटम्स काय आपल्याला दिसतात आणि ते का कमी होतं आणि आपल्याला बी ट्वेल्वचा आपल्या बॉडीला काय उपयोग आहे, ते काय एवढं इम्पॉर्टंट आहे हे जाणून घ्यायचं असेल तर मी आधीच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर लिंक करा आणि तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि बी ट्वेल्वची कमतरता आहे अगदी शंभरपैकी ऐंशी टक्के लोकांना व्हायला लागली आहे, त्यातून आपणच आपला मार्ग काढायला हवा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला कुठल्या विषयावर आणखी व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कळवा. धन्यवाद.